नमस्कार, Tu hi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत ईश्वरी घाईघाईने मला उशीर झाला म्हणत तयार होऊन चहा प्यायला बसलेली असते. त्यावेळेला नमू तिला सांगते, अगं जरा धीराने घे, शांततेत घे आणि तुला कुठे जायचंही नाही, तू विसरलीस का? तुझी जॉब घे तू सोडला आहेस आणि तुला आता जॉब नाही आहे, त्यामुळे तू आता निवांत राहू शकतेस. त्यावेळेला तिला जाणीव होते आणि मग ती म्हणते, बघ ना ताई, किती टेन्शन असायचं पहिले, किती प्रश्न यायचे एका एका मिनटाला, भडकूचंद भडकला तर काय म्हणेल काय म्हणेल, आणि किती डोक्यावर माझ्या मिरे वाटायचा. आणि आजही मला स्वप्नातही तसंच वाटत असेल, म्हणूनच मी एवढ्या घाईघाईने उठले, घाईघाईने तयार झाले. आता तर माझ्या डोक्यावरचा भार हलका झाला, आता मला त्या भडकूचंदचं काही टेन्शन नाही. पहिले खूप टेन्शन असायचं. त्यावेळेला नमू म्हणते, तू खूप मिस करते ना तुझ्या ऑफिसला? तेव्हा ती म्हणते, हो बघ ना कसं असतं, तुझ्या वाचून करमेना, तुझं माझं जमेना, असं झालं आहे आमचं. आणि हेच बोलणं आत्या पाठीमागे ऐकत असते आणि ईश्वरी हसत असते त्या गोष्टीवरती बोलून. आत्या मात्र टेन्शनमध्ये येते, ह्या दोघांना लवकरात लवकर वेगळं करून काहीतरी करायला हवं. लवकर तिचं जर काही बंदोबस्त केला नाही तर ईश्वरी पुन्हा त्या मूर्ख माणसाकडे जाईल. आता तिला घाई झाली आहे ती ईश्वरीच्या लग्नाची, म्हणजेच ईशूचं आणि राकेशचं लग्न लावण्याची. आत्याच्या डोक्यात तोच विचार गोंगावत आहे, काहीही करून त्या दोघांमध्ये लवकरात लवकर लग्न लावून दिलं तर बरं होईल. इकडे आजी अर्णवविषयी बोलत असते. हल्ली अर्णव फार वेगळा वागायला लागला आहे. त्याच्या वागण्यामध्ये खरं तर तो कधी दुसऱ्यांना दाखवत नव्हता त्याला काय हवं आहे काय नको आहे, पण हल्ली त्याला काय हवं आहे ते आपल्याला समजायला लागले. ईश्वरी त्याच्या आयुष्यात आल्यापासून त्याच्यात भरपूर बदल झाले आहे असेही मामा बोलतात. सगळेजण म्हणतात, आजी तू किती ओळखतीस ना दादाला. मग आजी म्हणते, अरे मी त्याला ओळखते आणि तसं तुलाही ओळखते, तुलाही ती मुलगी आवडायला लागली हे माझ्या लक्षात आलं आहे. इकडे मात्र वल्लभी विचार करत असते तो अर्णवचा, काही झालं तर ह्या दोघांना वेगळं मीच केलं आहे आणि पुढेही मीच करेल, एकत्र येऊच देणार नाही. इकडे राकेश घाईघाई गडबडीत आलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन असतं, कपडे पूर्ण मातीने माखलेले असतात आणि तो आल्यानंतर ईश्वरी त्याला हाक मारते. ईश्वरीची हाक ऐकून इतका घाईघाईने तो त्याच्या रूममध्ये पळत सुटलेला असतो. ईश्वरी त्याच्या मागे मागे जाते, पण तो दरवाजा बंद करून घेतो आणि म्हणतो, जर ईश्वरीने जर पाहिलं असतं ना अशा अवतारात कितीतरी प्रश्न केले असते. ईश्वरीला मात्र विचित्र वाटतं, सर असं काय हा माणूस, मी त्याला हाक मारते पुढे गेला, त्याच्या कपड्यांनाही जरा माती वगैरे माखलेली दिसत होती, हा काय प्रकार काही समजेना, हाक मारले तर थांबले पण नाही, असं म्हणत तीही विचारात पडली. इकडे मात्र राकेशने मोकळा श्वास घेतला. जर तिला कळलं असतं मी कुठे गेलो आहे तर माझी इंदोरी जिलेबी माझ्या हातातनं निसटली असती.
शलाका एकदाची आपल्या आयुष्यातनं गेली म्हणून तो मोकळा श्वास सोडू लागला. शलाकाला त्याने बॅगेत पॅक केलं आणि पुलावरून खाली टाकून दिलं. तिची विल्हेवाट लावून तो आलेला असतो. त्याला इतका आनंद होतो, फायनली फायनली शलाका मेली ह्या गोष्टीचा. इकडे ऑफिसमध्ये अर्णव येतो. त्याला मात्र काहीही करमेनासं होत असतं. लावण्य त्याची समजूत काढण्यासाठी, गोड गोड बोलण्यासाठी, त्याच्या मनात जागा मिळवण्यासाठी आलेली असते. लावण्य त्याला म्हणते, मी ना तुझ्यासाठी नवीन PA arrange करते, तुला PAची हल्ली फार सवय झाली होती ना. त्यावेळेला तो म्हणतो, नाही मला काही गरज नाही, याच्या अगोदरही नव्हती आणि आत्ताही नको आहे, ठीक आहे, मी माझं माझं सगळं मॅनेज करू शकतो. त्यावेळेला लावण्य म्हणते, याच्या आधी सगळे तुझे कामं मीच मॅनेज करायची ना, त्यात काय एवढं, मी तुला सगळे डिटेल देत जाईल जी तुला तुझी PA द्यायची ते. मग तो तिच्याकडे बघतो आणि तिलाही म्हणतो, खरंच मला काहीच गरज नाही, मी माझी माझी सगळं काही मॅनेज करू शकतो. तेव्हा ती त्याच्याशी गोड बोलत बोलत त्याच्याजवळ जाते. त्याला म्हणते, खरं तर एखाद्या गोष्टीची सवय लागते ना, तशी तुला सवय लागली होती, पण काही हरकत नाही, मी आहे ना तुझ्यासाठी इथे, असं म्हणत त्याच्याशी गोड बोलत त्याला म्हणते, इथून पुढे सगळे मेल वगैरे सगळं तुला मी पाठवत जाईल, तुझी सगळी काळजी मी घेत जाईल, त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नको कामाचं, आणि मी आहे तुझ्यासाठी, असं वारंवार त्याला सांगत असते. त्याचं मात्र कशातही लक्ष नसतं. त्याला फक्त आणि फक्त इशूची आठवणच येत असते. तो तिच्या आठवणीत गुंग झालेला असतो. आणि लावण्य जात असताना तो पुन्हा एकदा तिला हाक मारतो. तिला इतकं छान वाटतं, आता तिला ईश्वरीची जागा मिळणार म्हणून खूप आनंद होत असतो. ती थांबते, त्याला विचारते काय, तर तो म्हणतो माझ्यासाठी कॉफी घेऊन ये. आणि मग ती जाते निघून कॉफी आणायला. इकडे मात्र तो तिच्याच विचारात असतो. ईश्वरी किती माझ्याशी बोलायची, कशी भांडायची, सगळं काही त्याला आठवत असतं. आणि तिच्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण सगळं काही आठवून त्याला इतकं वाईट वाटत असतं की माझ्या हातातनं माझी इतकी जवळची मैत्रीण गेली, आता काय करू. इकडे आत्याला मात्र दम नाही. आत्याने फोन लावलाय तो ईशूच्या आईला आणि तिला तातडीने तू मुंबईला ये म्हणून सांगत असते. ती म्हणते, अरे मला इतक्या लवकरात लवकर कशी काय ट्रेन मिळेल. ती म्हणते, ट्रेन वगैरे काही सांगू नको, बसने ये नाही तर कशी पण ये, पण लवकरात लवकर तू मुंबईला आली पाहिजे, असं म्हणत फोन ठेवते. कारण राकेश पाठीमागून आत्याला हाक मारतो आणि मग आत्याला म्हणतो, काय झालं, कुणाला फोन करताय. त्यावेळेला ती विषय टाळते आणि मग राकेश सांगू लागतो की माझ्या मागे ईश्वरी मला हाक मारत आली होती, पण मी ना एका म्हाताऱ्या बाईचं अंत्यविधी करून आलो होतो, त्याच्यामुळे मला तिच्याशी बोलता आलं नाही, कारण अंत्यविधी करून आलं कोणाशी बोलायचं नसतं, डायरेक्ट आंघोळीला जातात ना, म्हणून मी तिला भेटायला आलो, पण ती ऑफिसला जायच्या आत भेटावं म्हणून घाईघाईने आलो. मग ती सांगू लागते की ती त्या दोघीजणी भाजीपाला आणायला गेले आहे आणि ईश्वरीने नोकरी सोडली आहे. हे ऐकून तर बापरे, राकेशला इतका आनंद झाला. फायनली तिने नोकरी सोडली, त्या मूर्ख अर्णवच्या कचाट्यातनं ती सुटली.
आणि आत्याही त्याला गुड न्यूज म्हणून तेच सांगते. त्यालाही खूप आनंद होतो. आपल्या ईश्वरीला आता कुठेही नोकरी मिळेल असं म्हटल्यावर आत्याला तो म्हणतो सॉरी हां आपली म्हटलो. त्यावेळेला ती म्हणते तुम्ही पण आपलेच आहात म्हटले तर काही हरकत नाही. आणि मग तो आतमध्ये जातो. त्यावेळेला पुन्हा एकदा इकडे आत्या फोन लावते आणि ईश्वरीबद्दल तिच्या आईला सांगू लागते की ईश्वरीच्या आयुष्यात एक चांगला बदल घडणार आहे आणि तो खूप छान बदल असणार आहे, त्यामुळे तू लवकरात लवकर इथे ये, दादाला पण घेऊन ये, पण त्यांना जमणार नाही, घराचं काम चालू आहे असं सांगितल्यानंतर ती म्हणते तू तरी पटकन ये, तुला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे मला, असं म्हणत आत्या तिला लवकरात लवकर मुंबईला ये सांगते. ईश्वरीच्या बाबतीत अशी काय गुड न्यूज असेल, काय घडणार आहे, त्याच्यासाठी मला एवढं घाईघाईने ननंदबाई बोलवत आहे म्हणून ईश्वरीची आई विचार करू लागते. इकडे ऑफिसमध्ये महत्त्वाची मीटिंग चालू असते. सगळेजण डिझाईन्स बघत असतात, त्याच्या सगळ्या डिटेल्सबद्दल चर्चा होत असते आणि अर्णवचं मात्र ह्या कुठल्याही गोष्टीत लक्ष नसतं. त्याला सगळेजण काय काय दाखवत असतात पण तो त्याच्या त्याच्या धुंदीत असतो. आकाश त्याला जरा हात लावून सांगतो, दादा आपण मीटिंगमध्ये आहोत, तुझं लक्ष कुठे आहे? त्यावेळेला तो सगळे पुन्हा एकदा डिटेल्स घेऊ लागतो. लावण्यही त्याला सगळे डिटेल्स सांगते, पण तो म्हणतो कोटेशनच तुम्ही मला दिले नाही आणि डीलही फायनल करत आहे लावण्य तू. मग त्याला असं भास होतो की कोटेशन घेऊन घाईघाईने तिथे ईश्वरी येते, PA त्याची, आणि तो तिच्याशी बोलतोय की इतका वेळ लागतो का डिटेल्स आणायला. ते सगळेजण पाहत असतात. फार विचित्र असतं हा एकट्यात कोणाशी बोलतोय म्हणून. त्याला असं वाटतं की तो ईश्वरीसोबत बोलतोय, पण तो तिथे कोणीही नसतं. सगळेजण एकदम विचित्र पद्धतीने त्याला बघतात की याला काय झालं आहे म्हणून, हा कोणाशी बोलतोय तिकडे तोंड करून. आणि आकाश त्याला शुद्धीवर आणतो. आकाश त्याला म्हणतो, दादा तू कुणाशी बोलत आहे? तेव्हा त्याच्या लक्षात येतं की मला भास झाला आहे आणि सगळेजण माझ्याकडे पाहत आहे. मग आकाश ना चालाखीने ती मीटिंग संपवतो, सगळ्यांना बाहेर जायला सांगतो. आणि इकडे ईश्वरीच्या आठवणीत गुंग झालेला अर्णव शुद्धीवर येतो आणि आपण काय करायला हवं म्हणून विचार करू लागतो. काय केलं तर ईश्वरी पुन्हा वापस आपल्या ऑफिसमध्ये येईल, तिच्याशिवाय नाही राहू शकणार, तिची एवढी आठवण कशी काय येते, हा काय प्रकार आहे, सगळ्यांना सगळं समजतं, मला का समजत नाही, मला काय हवं आहे. इकडे ईश्वरीची काही वेगळी अवस्था नाही. आज ऑफिसला गेली नाही म्हणून तिचंही कशात लक्ष नाही. भाजीपाला विकत तर आणला, पण तो कसा आणला आहे. आणि नमू म्हणते, अगं तुझं आज ना लक्षच नव्हतं भाजीपाल्याकडे, बघ ना कशा सब्जा घेऊन आलो आहे आपण, आत्या रागवेल आपल्याला. आत्याने भाज्या पाहिल्यानंतर भाज्या बघितल्यावर अशा काय आणल्यास गं, आज तुमचं लक्ष कुठं होतं असं विचारू लागते. ईश्वरी म्हणते चांगल्या तर आणल्या आहे, माझं लक्ष होतं. ती त्या वेळेला सावरासावर करते. खरं तर तिलाही घरी करमत नाही. इकडे अर्णवने आता मात्र निर्णय घेतला, आता आपण पुढाकार घ्यायचा आणि तिला काहीही करून ऑफिसमध्ये पुन्हा वापस आणायचं.
तो मग तिला फोन लावतो. फोन आल्यानंतर ईश्वरी सगळ्यांसमोर बोलत नाही, घाईघाईने आले मी 2 मिनिटात म्हणत फोन घेऊन बाहेर जाते. अर्णव तिच्याशी बोलत असतो. मग तिला तो म्हणतो की नोकरी सोडण्याआधी स्वतःचं काम दुसऱ्यांना शिकवावं लागतं, मग नोकरी सोडायची, नाहीतर मग ऑफिसमध्ये आभळ होऊन जाते. मग ती म्हणते तुमच्या ऑफिसचे काय काय नियम आहे, बापरे मला काही माहीत नाही, पहिले सांगायला हवं होतं, मग मी ऑफिसला आले असते आज. आणि हे बोलणं ऐकल्यानंतर आत्या पुन्हा आतमध्ये निघून जाते. त्या अर्णवचाच फोन होता म्हणून ती बाहेर आली होती. अर्णवने तिला ऑफिसमध्ये 2-3 दिवस कामाला बोलवलं आहे दुसऱ्या मुलीला काम शिकवेपर्यंत. तिथे दोघांचं भांडण होतं. अर्णव म्हणतो भांडण्यासाठी फोन नव्हता केला मी. इकडे मग ईश्वरी म्हणते मी पण त्या भडकुच्यांसारखी किती भांडकुदळ झाले आहे. दोघंही एकमेकाशी भांडली, फोन ठेवला, झालं. इथूनच सुरुवात होतो तो अर्णवच्या नवीन प्रवासाचा. त्याला जिथे तिथे भास होतोय तो ईश्वरीचा. ईश्वरी त्याला म्हणते तू दक्षिण ध्रुव, मी उत्तर ध्रुव, आणि ते दोन्ही ध्रुव एकत्र कधीच येत नाही, तसंच आपण कधीच एकत्र येऊ शकणार नाही, असं म्हणत त्याला ती भानावर आणते. पुढे आपल्याला असे पाहायला मिळेल की लावण्य त्याला समजवत असते, एखादी गोष्ट गेली, ती जागा रिकामी झाली तर दुसऱ्या गोष्टीने जागा घ्यायची असते आणि ती जागा भरून काढायची असते. पुढे आपल्याला जे काही होईल ते पाहायला सगळ्यांनाच आवडेल. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका, म्हणजे पुढे येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर पाहायला मिळेल. धन्यवाद.